नमस्कार श्रोते हो, आकाशवाणी नागपूरच्या वृत्त विभागातर्फे प्रस्तुत दृष्टीक्षेप या कार्यक्रमात मी आभाराणी पटवर्धन आपणा सर्वांचं स्वागत करते. 7 एप्रिल या जागतिक आरोग्य दिनाच्या औचित्यानं आरोग्यविषयक माहिती जाणून घेण्यासाठी आज आम्ही आमंत्रित केलं आहे नागपुरातील सुप्रतिष्ठित पॅथॉलॉजिस्ट डॉक्टर गिरीश मोघे यांना. त्यांनी MBBS MD केलं असून ऑन्कोपॅथॉलॉजी अर्थात कॅन्सरविषयक पॅथॉलॉजी यात त्यांनी स्पेशलायझेशन केलं आहे. डॉक्टर, आपलं आमच्या दृष्टीक्षेप या कार्यक्रमात हार्दिक स्वागत आहे.
नमस्कार.
सगळ्यात सुरुवातीला आपण सांगूयात, आरोग्य म्हणजे काय?
आरोग्य आपण ऐकलंच असाल, आरोग्यम धनसंपदा, हेल्थ is wealth. असं म्हणतात की if you lose wealth you lose something, but if you lose health you have lost everything. WHO म्हणजे वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन या संस्थेने आरोग्याची परिभाषा विचारली तर त्यांनी असं म्हटलं आहे की आरोग्य म्हणजे फक्त रोग नसणे असं नाही, तर संपूर्ण शारीरिक, मानसिक व सामाजिक स्वस्थता. आणि आता एक त्यात त्यांनी नवीन पैलू जोडलेला आहे, तो म्हणजे पर्यावरणीय स्वस्थता. आता यात बारीकीत बघायचं झालं तर शारीरिक रोग, पर्यावरणीय म्हणजे माणसाचं पर्यावरणाशी नातं, निसर्गाशी नातं, सामाजिक, मानसिक, सांस्कृतिक, वित्तीय, राजकारणीय स्थैर्य या सर्वांचा आरोग्याशी एक जवळचं नातं आहे. सारांशात सांगायचं झालं तर sound mind in sound body in sound family in a healthy environment, म्हणजे स्वस्थ मन, स्वस्थ शरीर, सुखी कुटुंब आणि उत्तम पर्यावरण.
बरोबर आहे. किती सुंदर सांगितलं तुम्ही. आणि डॉक्टर, यावर्षीची जागतिक आरोग्य दिनाची मध्यवर्ती संकल्पना आहे माझे आरोग्य माझा हक्क. तर ही संकल्पना ठेवून हा दिवस साजरा करण्याचं जागतिक आरोग्य संघटनेनं कशा करता ठरवलं असेल, म्हणजे उद्देश काय आहे त्याचा?
आज जर तुम्ही बघाल, जगातली जर स्थिती पाहिली आपण तर बहुतांश लोकांचं आरोग्य हे एक चिंतेचा विषय आहे. आता याच्यात विविध प्रकारचे रोग, महामारी, जसं की आपण एक कोविड महामारीचं उदाहरण आपल्यासमोर होतं.
ते तर गेल्या 100 वर्षात कोणी अनुभवलेलं नाही, इतकी भयंकर महामारी आपण अनुभवली
म्हणजे ना ना भूतो न भविष्यती अशा टाईपचं. मानवीय किंवा नैसर्गिक आपत्ती, जसं भूकंप झाले किंवा पूर झाले, ज्याच्यामुळे होणारी मानवहानी किंवा अपंगत्व, बहुतांश ठिकाणी युद्ध चालू आहे त्यामुळे होणारे भूकमारी किंवा अपंगत्व, या सगळ्यांचा विचार करून WHOने हे एक ब्रीदवाक्य समोर ठेवलं आहे, माय हेल्थ माय राईट, म्हणजे माझे आरोग्य माझा अधिकार. याला विस्तार करायचं झालं तर म्हणता येईल की सर्वांचा सर्वत्र अधिकार आहे आणि कशावर, तर उत्कृष्ट उपचार पद्धती, शिक्षण, माहिती, पिण्याचे स्वच्छ पाणी, शुद्ध हवा, उत्तम भोजन, एक राहण्यासाठी चांगले घर, काम करण्यास चांगली व पर्यावरणीय योग्य जागा आणि हे सर्व लिंग व वर्णाचा भेद न करता. जगभरातनं साधारण 140 देशांनी आपल्या कॉन्स्टिट्यूशनमध्ये या ब्रीदवाक्याचा किंवा याचा उल्लेख केलेला आहे आणि त्याप्रमाणे ते त्याचं कामही करतात आहे.
म्हणजे स्वास्थ्य, आरोग्य हा मूलभूत हक्क आहे असं इतक्या देशांच्या संविधानामध्ये नमूद केलेलं आहे.
हो, बिलकुल. याच्यावर बरेच देशांनी बरंच काम केलेलं आहे आणि इथे एक आपल्या देशाचा मी उल्लेख करू इच्छितो आणि त्या म्हणजे दोन ज्या योजना आहेत, एक म्हणजे आयुष्मान भारत योजना आणि प्रधानमंत्री जन आरोग्य योजना. या दोन योजनांमुळे 50 करोडपेक्षा जास्ती लोकांना 5 लाखापर्यंतच्या सेकंडरी आणि टर्शरी ट्रीटमेंट करता सरकार मदत करत आहे.
मदत करते. आयुष्मान भारत ही योजना तर खूपच चांगली आहे. याच्यामध्ये गरीब कुटुंबातल्या लोकांना तर सहाय्य मिळतच आहे, पण सर्वसामान्य जनतेसाठी सुद्धा हे उपयुक्त आहे.
बिलकुल. हो.
आता जसं तुम्ही म्हणालात डॉक्टर की सर्वसामान्य जनतेला कुठलाही भेदभाव न करता आरोग्याच्या सुविधा उपलब्ध असणं गरजेचं आहे.
हो.
त्या अनुषंगाने आपल्याकडे या योजना सुरू करण्यात आलेल्या आहेत. तुमची स्वतःची पॅथॉलॉजी लॅब आहे आणि तुमच्याकडे अनेक प्रकारचे रुग्ण येत असतील तपासणी करण्याकरता, तर साधारणपणे भारतामध्ये कुठले आजार आपल्याला जास्ती करून दिसत आहेत?
येतात, बरोबर. मुख्यत्वे आपण पाहिलं तर आजारांना आपण दोन पद्धतीने विभाजित करू शकतो. एक म्हणजे संसर्गजन्य जे कम्युनिकेबल डिझिजेस आहेत आणि एक नॉन कम्युनिकेबल. आता संसर्गजन्य रोगांमध्ये ज्याला आपण इन्फेक्शन्स म्हणतो, त्यात एका व्यक्तीपासून किंवा प्राण्यापासून दुसऱ्या व्यक्तीला ज्या रोगाचा प्रादुर्भाव होतो त्याला आपण संसर्गजन्य रोग म्हणतो. याचं मुख्य कारण असतं सूक्ष्म जीवाणू. आता ते व्हायरस असू शकतो, बॅक्टेरिया, फंगस किंवा परजीवी ज्याला पॅरासाईट म्हणतो, यांच्या प्रसारामुळे हे रोग जे होतात त्यांना आपण संसर्गजन्य रोग म्हणतो. आणि याचं सगळ्यात मोठं उदाहरण म्हणजे आपण जसं मेन्शन केलंय की कोविड महामारी.
बरोबर.
दुसरा जे संसर्गजन्य रोग नाहीत याची सूची खूप लांब आहे, पण त्यातल्या तीन रोगांबद्दल मी इथे विशेष नमूद करू इच्छितो. एक म्हणजे लाईफस्टाईल डिझिजेस, ज्याला आपण राहणीमानामुळे झालेले रोग म्हणतो. दुसरा म्हणजे कर्करोग अथवा कॅन्सर आणि तिसरा म्हणजे मेंटल इलनेस किंवा मानसिक आजार. लाईफस्टाईल असोसिएटेड किंवा राहणीमानामुळे झालेले रोग जे आहेत त्यात मुख्यत्वे उच्च रक्तदाब, डायबिटीस आणि हृदयविकार हे एक मेजर कॅटेगरी आहे.
साधारणपणे 40च्या पुढे आपल्याला असं दिसतं की बहुतेकांना उच्च रक्तदाब आहे, डायबिटीसचा त्रास आहे.
बिलकुल बरोबर.
ही चिंतेचीच बाब म्हणायला पाहिजे.
ही चिंतेचीच बाब आहे आणि याचं मुख्य कारण हे आपल्या राहणीमानामुळे किंवा आपल्या सवयींमुळे आहे. तसंच दुसरं एक्झाम्पल जे आहे की कर्करोग, कर्करोगाचं निदान किंवा कर्करोगाचं पर्सेंटेज हेही आता सपाट्याने वाढत आहे. आपल्या देशामध्ये आज अनेक कर्करोगाचे पेशंट्स दिसून येतात आणि चिंतेची बाब अशी आहे की हे आता युवक किंवा युवतींमध्ये किंवा कमी वयाच्या लोकांमध्ये याचा इन्सिडन्स जास्ती, प्रादुर्भाव जास्ती व्हायला लागला.
प्रादुर्भाव जास्ती व्हायला लागला.
ही एक खूप मोठी चिंतेची बाब आहे.
डॉक्टर, जसं तुम्ही म्हणालात की बदलती जीवनशैली आणि खाद्यसंस्कृती याचा शरीरावरती परिणाम होतोय, आरोग्यावरती परिणाम होतोय. आजकाल कॅन्सरचं प्रमाण खूप वाढताना दिसतंय असं तुम्ही आत्ताच बोललात, तर याचं कारण काय नेमकं आपल्याला सांगता येईल?
कॅन्सरचं एक आपल्या देशामध्ये जे प्रमाण वाढतं आहे त्याचं मुख्य कारण म्हणजे आपले बदलती खाद्यपद्धती, व्यसन आणि वायू प्रदूषण. आज व्यसनाचं प्रमाण इतकं जास्त झालं आहे की शाळेत जाणारी मुलं किंवा कॉलेजमधले युवक युवती हे बिनधास्त व्यसनाच्या मार्गी जात आहेत आणि त्यामुळे या युवकां आणि युवतींमध्ये होणारं कॅन्सरचं प्रमाण हे अतिशय वाढलेलं आहे. दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे वायू प्रदूषण, ज्याच्यामुळे फुफ्फुसाचे कॅन्सर याचं प्रमाण देखील खूप वाढलेलं आहे. आणि तिसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे लठ्ठपणा किंवा ओबेसिटी, यामुळे स्त्रियांमध्ये होणारे कॅन्सर यांचा पण इन्सिडन्स किंवा नंबर खूप अतिशय वाढलेला आहे. तर या गोष्टी आपण जर प्रिव्हेंट करू शकलो, व्यसनमुक्त जे काही आपण त्याचे मेजर्स घेतले व्यसनापासून मुक्तता होण्यासाठी, लठ्ठपणा कमी करणे आणि शारीरिक व्यायाम या गोष्टींवर जर आपण भर दिला तर डेफिनेटली आपण या कॅन्सरचा इन्सिडन्स कमी करू शकतो.
बरोबर आहे डॉक्टर. आणि जसं की सर्व्हायकल कॅन्सर करता 14 ते 19 वयातल्या युवतींकरता वॅक्सिनेशनची सोय केलेली आहे, तर हे देखील सगळ्यांनी लक्षात ठेवून त्याचा लाभ घेणं गरजेचं आहे.
हो, वॅक्सिनेशन, बरोबर. हो, ही एक आपल्या सरकारची एक खूप महत्त्वाची उपक्रम आहे आणि याचा डेफिनेटली पुढच्या जनरेशनला अतिशय लाभ होणार आहे.
आज स्पर्धेचं युग इतकं झालेलं आहे की त्या कॉम्पिटिशनच्या नादामध्ये प्रत्येक जण धावतो आहे आणि त्याच्यामुळे ताणतणाव खूप वाढलेले आहेत आणि स्वतःला सिद्ध करण्याची एक चढाओढ जी लागलेली आहे, तर याचे दुष्परिणाम नक्कीच होत असतील मानसिक आरोग्यावर.
येस, हो, एक्झॅक्टली. हो हो हो, दुष्परिणाम तर नक्कीच होतात. जसं आपण म्हणाले की स्पर्धेचं युग आहे, प्रत्येकाला एक हे असतं की मला कुठेतरी मला प्रूव्ह करायचं आहे की माझी कॅपॅसिटी काय आहे. आणि आज आपली शिक्षण पद्धती पण अशीच आहे की तुम्हाला ते प्रूव्ह केल्याशिवाय तुम्हाला पुढे कुठे संधी मिळत नाही आणि याचा उलट परिणाम आपल्या स्वास्थ्यावर होतो हे आपण कधीच लक्षात घेत नाही आणि हे आपल्या लक्षातही येत नाही जोपर्यंत की ते खूपच पुढे गेलेलं आहे.
संधी मिळत.
डॉक्टर, यंदाची जी आपली मध्यवर्ती संकल्पना आहे की माझं आरोग्य माझा हक्क, पण आपण जेव्हा हक्काबद्दल बोलतो त्यावेळेला जबाबदारी देखील सोबत आलेलीच असते त्याच्या. तर ही जबाबदारी लक्षात घेऊन आजची बदलती जीवनशैली, खाद्यसंस्कृती म्हणा किंवा स्पर्धात्मक युग आहे, तर धकाधकीचं आयुष्य आणि ताणतणाव खूप वाढत आहे, तर प्रदूषण सुद्धा, तर या सगळ्याचा आरोग्यावरती होणारा दुष्परिणाम काय आहे आणि ते आपण जर टाळायचं असेल तर प्रतिबंधात्मक उपाय आपण आपल्या श्रोत्यांना काय सांगू शकतो?
आपण अगदी बरोबर पॉइंट आउट केलंय की हे कॉम्पिटिशनचं जग आहे, त्यात धकाधकीचे जीवन, शारीरिक काम किंवा व्यायामाचा अभाव, त्याचप्रमाणे आपल्या ज्या बदलत्या खाद्य किंवा खायच्या सवयी आहेत त्यात एक आपण नोटीस केलं असेल की जंक फूड याचं प्रमाण खूप वाढलं आहे आणि या जंक फूडमध्ये स्निग्ध पदार्थ जास्ती असल्यामुळे लठ्ठपणा किंवा ओबेसिटी याचं प्रमाण खूप वेगाने वाढत आहे आणि लठ्ठपणा हा एक मेजर कारण आहे, ते म्हणजे मधुमेह, हृदयविकार आणि कॅन्सर. स्पर्धात्मक युग असल्यामुळे मानसिक तणाव वाढतात आहे, त्याचमुळे व्यसनांचं प्रमाण ही जास्ती होत आहे. वायू प्रदूषण यामुळे श्वसन विकार, जल प्रदूषण आणि ध्वनी प्रदूषण या सगळ्यांचा आपल्या आरोग्यावर फार विपरीत परिणाम होत आहे. प्रिव्हेन्शन किंवा आपण जे रोग प्रतिकार म्हणून जे आपण उपाय करतो, तर याच्यात एक मी इथे सांगू इच्छितो की prevention is the best cure. म्हणजे रोग झाला त्याच्यावर उपचार तर आपण करतोच, पण तो रोग न होऊ याच्याकरता आपण ज्या काही प्रिकॉशन्स घेऊ इच्छितो त्याच्या आधारावर आपण बरेचसे रोग प्रिव्हेंट करू शकतो. आता इथे मी एक कोविड महामारी जी झाली त्याचं मी उदाहरण देऊ इच्छितो. कोविडच्या वेळेस आपण जे रुग्ण होते त्यांचा तो उपचार केलाच, पण त्याचबरोबर एक मुख्य त्याचा उद्देश हा प्रिव्हेन्शनवर पण होता. हे प्रिव्हेन्शन आपण दोन प्रकारे डिवाइड करता येईल की एक बाह्य किंवा एक्सटर्नल प्रिव्हेन्शन आणि एक इंटरनल किंवा शारीरिक प्रिव्हेन्शन. आता बाह्य प्रिव्हेन्शन म्हटलं तर जसं आपण मास्कचा वापर, सोशल डिस्टन्सिंग, सॅनिटायझेशन हे सगळे बाह्य प्रकार झाले. पण इंटरनल किंवा शारीरिक म्हटलं तर आपण इम्युनिटी बूस्ट करणे, आपले स्वास्थ्य योग्य ठेवणे आणि वॅक्सिनेशन हे आपण आंतरिक प्रयत्न म्हणू शकू. आणि तसं पाहिलं तर हे दोन जे उपाय आहेत किंवा हा जो फॉर्म्युला आहे, हे इक्वेशन आहे, हे आपण इतर रोगांनाही अप्लाय करू शकतो. आता बाह्य उपचार पद्धती म्हटली तर स्वच्छता, ज्यात शारीरिक आणि वातावरणीय किंवा सराउंडिंगची स्वच्छता म्हणजे सॅनिटेशन, प्रदूषण कमी करणे, स्वच्छ पिण्याचे पाणी आणि आंतरिक किंवा शारीरिक प्रयत्न म्हटले तर नियमित व्यायाम, ज्यात आपण योगा आपण करू शकतो, व्यसनमुक्ती हे एक आपण प्रयत्न करू शकतो आणि तिसरं म्हणजे बॅलन्स्ड डाएट.
बरोबर आहे. म्हणजे स्वतःच्या आरोग्याची काळजी घ्यायची असेल तर व्यायाम, योग्य आहार आणि मानसिक स्वास्थ्याकरता योगासनं देखील आणि थोडंसं आपल्याला मेडिटेशन म्हणता येईल, याचा उपयोग होऊ शकेल.
बिलकुल हो हो.
डॉक्टर, यंदाच्या वर्षी उष्णतेचं प्रमाण खूप जास्ती वाढणार आहे असा इशारा आलेला आहे. तर उन्हाळा तर चालू झालाच आहे. या उन्हाळ्यामध्ये आपल्या श्रोत्यांनी स्वतःची काळजी कशी घ्यावी, उन्हापासून बचाव करण्याच्या दृष्टीने काय खबरदारी घ्यायला हवी?
हवामान खात्याने हे उष्माघात आणि लू याचा एक रेड अलर्ट ऑलरेडी दिलेला आहे आणि इथेही मला वाटतं की प्रिव्हेन्शन हेच एक मेन आपण उपाय पद्धती अवलंब करू शकतो. यात काही पॉईंट्स जे मी श्रोत्यांना सांगू इच्छितो, त्यातला सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे बाहेर निघताना स्वतःला पूर्णपणे किंवा ॲडिक्वेटली कव्हर करून निघणे, जेणेकरून तुम्हाला डायरेक्ट उन्हाचा तुम्हाला त्रास होणार नाही. दुसरा महत्त्वाचा मुद्दा आहे हायड्रेशन. हायड्रेशन म्हणजे तुमच्या शरीराला जे पाणी लागतं ते तुम्ही त्याला देणं किंवा सप्लाय करणं. यात सतत पाणी पिणे, यात तुम्ही सरबतांचा किंवा नारळ पाणी यांचा पण वापर करू शकता, कारण त्यात साखर आणि मीठ असते जे शरीराला उपयोगी ठरतं. आणि दुसरी महत्त्वाची बाब म्हणजे उन्हात निघताना कधीही उपाशी पोटी जाऊ नये. आणि थोडेही तुम्हाला जर काही सिमटम्स दिसले की तुम्हाला उन्हामुळे काही त्रास होतो आहे, तर त्वरित वैद्यकीय सल्ला घेणे हे सर्वात महत्त्वाचं आहे.
बरोबर आहे. थोडा कांदा जवळ बाळगणे, आजीच्या बटव्यातल्या गोष्टी ज्या आहेत, तर <laughs> हे देखील आपल्या श्रोत्यांनी लक्षात ठेवायला हवं की मुबलक प्रमाणामध्ये पेय पिणं आवश्यक आहे.
हो, खरंय खरंय. बिलकुल.
रिकाम्या पोटी बाहेर जाऊ नका असं डॉक्टर आपल्याला सांगतायत. आणि तिसरं म्हणजे की उन्हापासून संरक्षण म्हणून डोकं झाकणं, सनकोट घालणं, या अतिशय बेसिक अशा या गोष्टी आहेत ज्या पाळणं खूप गरजेचं आहे. तर डॉक्टर, आज तुम्ही आमच्या दृष्टीक्षेप या कार्यक्रमात आलात आणि आमच्या श्रोत्यांना आरोग्यविषयक अतिशय मोलाची आणि महत्वाची अशी माहिती सांगितली, त्याकरता आकाशवाणी नागपूरच्या वृत्त विभागातर्फे मी आपले आभार मानते. धन्यवाद डॉक्टर.
धन्यवाद.